नमस्कार मंडळी, कसा आहेत सगळा? मजामा ना? तर आज बनाई राहणू मी कोरडी कोबीनी भाजी. भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने पण खावाला इतली चविष्ट लागणार आहे ना. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू आता. तर मी आठे कोबीन भाजीसाठी ना जवळपास अर्धा किलो ते 3 पावशेर कोबी लिहिलेले आणि ती मला आहे ना जाडसर खांडया करलेले आहेत. तर आता येईल मी एक भांडामा पाणी लिहिले आणि पाणीमा टाक दिलं ना कोबीले. इले आता आपण थोडीशी वाफाडलो गरम पाणीमा, जेणेकरून इन माझे घाण वगैरे होईना ती पण निघ जाई. आणि ह्या दिन तर काही आड्या राहते नाहीत कोबीमा, पण शक्यतो इले उकडीच लेऊ थोडीशी गरम पाणीमा. आता पाणीमा टाकस मी थोडंसं नमक. नमक टाकीस आणि थोडीशी हळद पण टाकी राहू मी. आता मी गॅसवर हे भांडं ठेकी दं आणि येले आता आपण मिक्स कर देऊ. फक्त 10 ते 15 मिनटं येले आता आपल्या गरम पाणीमा काढणी आहे, जास्त शिजाडणे नाही पाणीमा. इनीवाली जी चव आहे ना ती चालणी जास मग.
10 ते 15 मिनटं होई ग्यात गरम पाणीमा. आता मी इले काढीलेस बाहेर आणि आडे ठेवी कढई. कढईमा टाकत तेल, 1 ते 2-3 पैया तेल मी टाक दिलं.
आणि 2 ते 3 पया तेल मी टाकी दिलं. आता तेल थोडंसं गरम होऊ देऊ. तेल गरम होई गेलं, मग टाकत ते मोहरी. मोहरी कडकडी गेली, लगेच थोडंसं जिरं. जिरं पण आपलं चांगलं तडतडी गे. आता लगेचच टाकस मी मग कांदा. कांदा टाकीस नाही, भाजी एकदम भारी लागत. कांदा आता थोडासा नरम होऊ देत फक्त. कांदा थोडासा परतोय का ते मग टाकूत आपण कोबी, कारण की कोबीले आणि कांदाले आपण सारखं शिजाडलो. आई जी कोबी ना ती पूर्ण शिजाडेल नाही मी, फक्त 10 ते 15 मिनटं पाणीमा उकडी लेले. आता कोबी टाकानंतर टाकूत त्यांना एवढं मोठं लसूण पेस्ट. लसूण जर पहिले टाकतो ना मी कांदाच मा तर ती एकदम बळी जाती आणि सगळी बैल बैल टेस्टही भाजीला येते. त्यामुळे मी लसूण ते पेस्ट जे ते वरून टाकलं ना. तुमले वाटलं ना लसूण पेस्टही वरून टाकी म्हणून कच्ची राही जाई, कच्ची अजिबात राहा आणि भाजी बरोबर आणि कांदाच बरोबर आहे पण मस्त चटकी जाई. आता लसूणले कांदासले एकसारखं मिक्स कर देऊ. मिक्स करायची आता मग टाकू आपण चवीपुरता नमक. नमक टाकीस आणि येले आते झाकण टीसने वाफाडलो इले 5 ते 10 मिनटं आपण तेलमा शिजूत कोबीले. आता गॅसना जो फ्लेम आहे ना तो एकदम मिडियम ठेवा नाही ना, मी ठेवत होते झाकण. इले आता आपण 10 मिनिटानंतर उघडीसन देखू. भाजी आपली थोडीशी शिजगी, अजून थोडीशी बाकी शिजानी. इनामा मी टाकत आते कोथिंबीर. कांदा कितला कच्चा दिसत ना, कांदा पण मस्त वाफाई घेता आपलावाला. कोथिंबीर टाकीस आणि अजून मेले शिजाडलेस.
कोथिंबीर टाकाई आता इले करूत आपण मिक्स. मिक्स करीस आणि अजून इले 10 मिनटं झाकी ठेवून 10 मिनटामा एकदम भारी शिजी जाई भाजी आपलीवाली. अजून 10 मिनिटामा मी उघडीसन देखो तर भाजी आपली एकदम भारी शिजी गी मऊसूत. हे ज्या कोबीना ज्या खांड्या आहेत ना त्या किती सवय घेत ना त्यांनासाठी तुम्ही मोठा मोठा खांड्या करलं होता, कारण जास्त छोटा करत ना तर जास्त भुगावी असावी भाजी ना. आता इनमा टाकस मी चटणी, 1 ते 1.5 चमचा चटणी मी टाकस. आणि तुमले जर एकदम चटपटीत टेस्ट पाहिजे होई तर तुम्ही वरून मॅगी मसाला पण टाकू शकतास. मॅगी मसाला मुडीनेवाली जी टेस्ट ना ती एकदम भारी लागस, पण मी फक्त चटणी टाकी राहू. आणि चटणी टाकीस आणि इले आता मोठा गॅसवर मिक्स करली चटणी, जेणेकरून कच्ची राहायला नको. गॅसना जो फ्लेम आहे तो मोठाच ठेवा ना. इले एकदम अलगद मिक्स करानी भाजीना, जेणेकरून भुगावायला नको. भाजी हे वेगळी म्हणे वाली मिक्स. आता गॅस करस मी बंद. चला मग तुम्ही पण नक्की बनाडा आणि अशाच म्हणजे साध्या सोप्या रेसिपी देखण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखण्याबद्दल धन्यवाद.